नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना प्रत्येक गृहिणीला असं वाटत असतं की कधी एकदाचा माझा स्वयंपाक होतोय आणि कधी मी किचनच्या बाहेर जाते. तर प्रत्येक गृहिणीला असं वाटणं साहजिकच आहे, कारण बघा उन्हाचा एवढा कार असतो आणि या उन्हाच्या कारामध्ये आपल्याला गॅसच्या पुढे उभं राहून स्वयंपाक करायचा असतो. खूप गरम होत असतं, पण काय आपल्याला पर्याय नाहीये. तर आपल्याला स्वयंपाक तर रोज करावाच लागतो, पण झटकन पटकन व्हावा असा स्वयंपाक आपण या अशा पदार्थांच्या शोधात असतो. तर आपलं म्हणजे लवकरात लवकर काय बनवता येईल असं आपण बघतो. तर आज आपण असाच एक पदार्थ घेऊन आलो आहोत, तो म्हणजे कर्ड राईस. तर खूपच मस्त हा कर्ड राईस बनतो आणि पोटाला थंडावा देणारा हा पदार्थ आहे. पोटाला थंडावा तर मिळतोच, पण पोटभरीचा सुद्धा पदार्थ आहे, खूप छान बनतो. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया आपला कर्ड राईस बनवायला. तर कर्ड राईस बनवण्यासाठी मी इथे शिजवलेला भात घेतलेला आहे 1.5 कप. आता हा इंद्रायणी तांदळाचा भात घेतलेला आहे आणि दही घेतलेला आहे. फ्रेश दही लागणार आहे आपल्याला 1 कप आणि बाकीचं सगळं साहित्य इथे घेतलेलं आहे. आणि इंद्रायणी तांदळाच्या ऐवजी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. उडीद डाळ घेतलेली आहे, सुकी लाल मिरची, हिरवी मिरची, हिंग, काजूच्या पाकळ्या, जिरी, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला आणि मीठ लागणार आहे. त्या चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. तर हे सगळं साहित्य आपलं तयार आहे. आता आपण ह्या बाउलमध्ये आपण कर्ड राईस बनवणार आहोत. तर या बाउलमध्ये आपण भात घालून घेऊया. तर इंद्रायणी तांदळाचा इथे मी भात वापरलेला आहे. तर तुम्ही कोणताही राईस घेऊ शकता, कोणताही तांदूळ वापरू शकता, कोणत्याही तांदळाचा भात तुम्ही कर्ड राईस बनवण्यासाठी वापरू शकता. तर इथे दही घेतले, तर हे दही आपल्याला चांगलं घुसळून घ्यायचं आहे. रवीने सुद्धा तुम्ही घुसळू शकता. माझ्याकडे इथे विस्कर आहे, ह्या विस्करने मी दही घुसळून घेत आहे. छान चांगलं स्मूथ असं दही करून घ्यायचं आहे. खूप छान विस्क केलं जातं आणि याला मी विस्कर म्हणतेय, मिस्कर नाही. तर बऱ्याच मला कमेंट आल्या होत्या माझ्या मठ्ठ्याच्या शॉर्ट व्हिडिओसाठी, तर मी मिस्कर म्हणतेय, तुम्ही चुकीचं बोलताय, ग्रामीण बोलण्याच्या नादामध्ये तुम्ही याला म्हणजे चुकीचं बोलताय असं मला कमेंट आल्या होत्या. पण ग्रामीण वगैरे मी काही म्हणजे असं माझ्या घरची जी बोली भाषा आहे ती मी शॉर्ट व्हिडिओसाठी वापरते आणि लॉंग व्हिडिओ करायचा असेल तर तिथे मी थोडंसं असं प्रोफेशनल बोलते. तर हे आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर भात आणि दही हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. चांगलं याचं गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, भाताच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये घालायचे थोडंसं किंचित मीठ, कारण आपण भात शिजवताना मीठ घातलेलं असतंच. तर दह्याच्या आणि तडक्याच्या हिशोबाने आपण इथे मीठ घातलेलं आहे.
तर आता इथे तडका पॅनमध्ये आपण तडका पॅन गरम केलाय. यामध्ये एक पळी म्हणजेच 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि छोट्या पोह्यांच्या चमच्याने तूप घातलेलं आहे, साजूक तूप. आणि जिरं आणि मोहरीची फोडणी दिली आहे. तर पाव पाव चमचा जिरं मोहरी, पाव चमचा हिंग घातलाय आणि यामध्ये सुक्या लाल मिरच्या घातल्या 3, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली घातलेली आहे, काजूच्या पाकळ्या घातलेल्या आहेत 7 ते 8, तुम्ही आवडीनुसार कितीही घेऊ शकता. आणि हा तडका आपण या दही राईसवरती घातलेला आहे. दही आणि राईस मिक्स केला यावरती घातलाय. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता इथे आपण एक गोष्ट विसरलो होतो, तो म्हणजे कढीपत्ता. तर कढीपत्ता आपण तडक्यामध्ये घालायचा विसरलो, म्हणून मी पुन्हा इथे फोडणी दिलेली आहे कढीपत्त्याला. आणि हा कढीपत्ता कुरकुरीत करून या तडक्यावरती घातलाय. तेल मी घातलेलं नाही कारण ऑलरेडी आपण 1 ते 1.5 पळी तेल घातलेलं आहेच. तर म्हणजेच 1 पळी तेल आणि अर्धा चमचा किंवा 1 चमचा तूप घातले, तर त्यामुळे त्याच्यातलं तेल घातलेलं नाहीये. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. छान मिक्स करून घेतलेला आहे हा कर्ड राईस. खूपच मस्त हा कर्ड राईस दिसायला सुद्धा दिसतोय आणि चवीला तर भन्नाट असा लागतो. आणि उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना झटकन पटकन बनवून तयार होतो. तर इथे आपला मस्त भन्नाट अशा चवीचा कर्ड राईस बनवून तयार झालाय. तर हा कर्ड राईस आहे ना खूप छान बनतो आणि पोटाला तर थंडावा मिळतोच, पण पोट सुद्धा टामटूम भरतं. तर हा कर्ड राईस नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.